नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, सुखात समाधानात असाल. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय पवित्र आणि मनशांती देणारी कृती, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य कसा दाखवावा. आता ही कृती जी आहे ती केवळ पूजा आहे का? नाही, तर ती एक भक्तीचा गाढ अनुभव आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामींना ताज्या अन्नाचा नैवेद्य दाखवणं म्हणजे थेट देवाशी, थेट स्वामी समर्थांशी संवाद साधणं आहे. तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांना मन स्वच्छ ठेवून नैवेद्य दाखवला तर तुमचा जो नैवेद्य आहे तो चटणी भाकरीचा असू दे, पिठलं भाकरीचा असू दे, तुमच्या घरामध्ये जे रोज अन्न बनतं त्याचा असू दे, नक्कीच तुमचा आणि स्वामी समर्थांचा संवाद साधला जाईल. आज मी तुम्हाला अगदी पायरी पायरीने सांगणार आहे कशा प्रकारे आपण घरच्या घरी पूजा करू शकतो, कोणते मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत, कोणती भावना आपल्याला मनामध्ये ठेवायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. हे सर्व केल्याने आपल्या जीवनात कोणते चमत्कारिक बदल घडतात हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका हा. चला तर मग आपण सुरुवात करूया. स्वामी समर्थांच्या चरणी भक्तीचा अर्पणाचा हा दिव्य मार्ग. सगळ्यात पहिला म्हणजे देवघर, देवघराची तयारी आणि पवित्र वातावरण. सर्वप्रथम आपल्या स्वच्छता ठेवायची आहे. आता जिथं पण आपलं देवघर आहे म्हणजे आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा असते देवघर म्हणजे, तिथे रोज स्वच्छता ठेवायची आहे आपल्याला. आणि सुगंधी अगरबत्ती किंवा धुपाने तिथलं वातावरण जे आहे ते आपल्याला पवित्र करून घ्यायचं आहे. रोज आपल्याला तिथलं वातावरण पवित्र करायचं आहे. आता देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे आपल्याला आणि हा चौकोन म्हणजे आपल्या भक्तीचा पाया आहे, पवित्र सीमारेषा आहे. जिथे देवांचं अन्न ठेवलं जाईल या चौकोनावर आपण नैवेद्याचं ताट ठेवतो. नैवेद्य म्हणजे प्रेमाने तयार केलेलं अन्न आहे. आता नैवेद्य म्हणजे प्रेमानं तयार केलेलं अन्न म्हणजे काय, तर तुम्ही जे पण काही करत असाल, जे पण काही स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवणार असाल, भलेही ते पिठलं भाकरी असू दे, चटणी भाकरी असू दे, चपाती भात भाजी, तुमचं रोजचं जे काही अन्न असेल ते तुम्ही दाखवायचं आहे, पण ते प्रेमानं बनवलेलं असलं पाहिजे. मग ते भात असेल, चपाती असेल, भाजी असेल, गोड पदार्थ, दही, पाणी, पिठलं भाकरी, पिठलं चटणी, प्रत्येक अन्नावरती आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आता हे तुम्ही जे पण काही नैवेद्य स्वामी समर्थांना रोज सकाळी संध्याकाळी दाखवणार आहात त्याच्यावरती आपल्याला एक ना तुळशीचं पान ठेवायचं आहे प्रत्येक अन्नावरती, आणि त्याचा जो देठ आहे तो स्वामींकडे वळवायचा आहे.
म्हणजे प्रत्येक अन्नावरती तुम्ही जे तुळशीचं पान ठेवणार आहे त्या तुळशीच्या पानाचा जो देठ असतो ना तो आपल्याला स्वामींच्या चरणी करायचा आहे, म्हणजे स्वामींकडे करायचा आहे. आता ही छोटी कृती काय सांगते, म्हणजे आपण जो तुळशीच्या पानाचा देठ स्वामींकडे करणार आहे याचा अर्थ काय आहे, काय सांगतं आपल्याला, तर स्वामी हे सगळं तुमच्यासाठी आहे, हे सगळं तुमच्या चरणी ठेवलेलं आहे, हे तुमच्यासाठी आहे, हा याचा अर्थ होतो. हे पवित्र अन्न आता श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण होत आहे अशी आपल्याला मनामध्ये भावना ठेवायची आहे. आता दोन म्हणजे धूप आणि दीप अर्पण. आता पुढचं पाऊल म्हणजे धूप आणि दीप अर्पण. देवाला प्रकाश आणि सुगंध अर्पण करणं म्हणजे त्यांच्या उपस्थितीचा अनुभव घेणं आहे. प्रथम धूप दाखवा, मंद सुगंध वातावरणात पसरू द्या आणि म्हणायचं आहे आपल्याला, स्वामी माझं घर माझं मन तुमच्या उपस्थितीने सुगंधित होऊ देत. काय म्हणायचं आहे आपल्याला, आपण जेव्हा धूप अगरबत्ती लावू तेव्हा आपल्याला काय म्हणायचं आहे की स्वामी माझं घर माझं मन तुमच्या उपस्थितीने सुगंधित होवो. यानंतर आपल्याला दीप दाख दीप दाखवायचा आहे, म्हणजे दीप ओवाळताना तीन वेळा अर्धचंदा चंदाकृती फिरवायचा आहे. हा प्रकाश म्हणजे आपली आत्मा जी स्वामींच्या तेजाने उजळते. त्यावेळी मनात फक्त एकच विचार ठेवायचा आहे, तो म्हणजे माझ्या मनातील अंधार तुम्हीच दूर करा स्वामी. ही भावना आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि धुपाचा सुगंध आणि भक्तीचा प्रकाश स्वामींच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे. तुळशीपत्राने शुद्धकरण. आता तुळशीपत्राने शुद्धीकरण म्हणजे आता तुळशीपत्र हातात घ्या, हे पाण्यात बुडवायचं आहे आपल्याला आणि हळूवार नैवेद्य नैवेद्यावर पाणी शिंपडायचं आहे. आणि हे करताना आपल्याला म्हणायचं आहे सत्ययंत वर्तन परिचियामी, सत्यंत वर्तन परिचियामी. यानंतर तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्यभोवती नैवेद्यभोवती आपल्याला तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. हे करताना म्हणायचं आहे आपल्याला गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे आपल्याला गायत्री मंत्र म्हण गायत्री मंत्र म्हणायचं आहे. जेव्हा आपण नैवेद्याभोवती ते पाणी आपण असं शिंपडणार आहोत तेव्हा आपल्याला मंत्र म्हणायचं आहे ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणजे देवाचं तेज आपल्या जीवनात आमंत्रित करण्याचा मंत्र आहे. गायत्री मंत्राचा नाद अन्न होतं पवित्र आणि मन होतं शांत, हा ह्याचा अर्थ आहे. आता सहा मंत्रांनी नैवेद्य अर्पण कसं करायचंय, तर आता आपण करणार आहोत मुख्य कृती म्हणजे सहा प्राणमंत्राची अर्पण प्रक्रिया. हातात तुळशीचं पान घ्यायचं आहे आपल्याला. प्रत्येक मंत्रानंतर मनात स्वामींचा चेहरा ठेवायचा आहे.
हातात आपल्या तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि प्रत्येक आपण हे जे सहा मंत्र म्हणणार आहोत त्या मंत्रानंतर आपल्या मनामध्ये स्वामींचं जे चित्र आहे, स्वामींचा जो चेहरा आहे तो आपल्याला आठवायचा आहे आणि हातामध्ये तुळशीचं पान पाहिजे. सगळ्यात पहिला मंत्र आहे ओम प्राणाय स्वाहा. म्हणजे काय, ह्याचा अर्थ आहे जीवनातील प्रत्येक श्वास स्वामींना अर्पण आहे. दुसरा म्हणजे ओम अपनाय स्वाहा, शरीरातील सर्व नकारात्मक दूर करण्याची प्रार्थना करायची आहे. तीन म्हणजे ओम व्यानायन स्वाहा, ऊर्जा आणि जीवनशक्तीचा प्रवाह स्वामींकडे सोपवणे. चार ओम उदानाय स्वाहा, आत्मनोच्ची भावना जागवणे, आत्मेची भावना जागवायची आहे. पाच म्हणजे ओम समानाय स्वाहा, म्हणजे संतुलन, शांती आणि समाधान मिळवणं. सहा ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा, अमृतत्व म्हणजेच देवांशी एकरूप होण्याचा अनुभव आहे. यानंतर हे जे तुळशीपत्र आहे ते स्वामींच्या चरणी ठेवायचं आहे आणि डोळी डोळे मिटून काही क्षण आपल्याला स्वामी समोर स्वामी समर्थांच्या समोर आपल्याला ध्यान करायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की स्वामी माझं अर्पण स्वीकारा, माझं मन तुमच्या विलीन विलीन होऊ दे, हे आपल्याला म्हणायचं आहे. आता वरील कृती पूर्ण झाल्यानंतर तीच पद्धत आपल्याला पुन्हा करायची आहे. दुसरं तुळशीपत्र घेऊन पुन्हा अर्पण करायचं आहे. काही क्षण शांत बसायचं आहे आणि स्वामींच्या नावांचा आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. यानंतर नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करा. प्रसाद म्हणजे देवाचं कृपादान. ते घेताना मनात एकच भाव ठेवायचा आहे, स्वामी हे अन्न तुम्हीच दिलं ते मी पुन्हा तुम्हालाच अर्पण करत आहे. हा आपल्याला भाव मनात ठेवायचा आहे. तुम्हाला ही कृती समजली असेल असं मी गृहीत धरते आणि अजून एकदा मी तुम्हाला ही कृती सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला देव देवघर आहे ते रोज आपल्याला सकाळी संध्याकाळी स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. तिथं आपल्याला दीप, धूप, फुलं हे सगळं लावायचं आहे. आपला नैवेद्याचं ताट आपण तिथं ठेवायचं आहे आणि नैवेद्याच्या ताटामध्ये जे पण काही पदार्थ आहेत त्या पदार्थांवरती आपल्याला तुळशीचं एक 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 पान ठेवायचं आहे. पण तुळशीचं पान ठेवत असताना ते जे देठ आहे ते स्वामींच्याकडे पाहिजे, म्हणजे देठ स्वामींकडे करायचं आहे. आणि मी तुम्हाला जे मंत्र सांगितलेले आहेत ते मंत्र म्हणायचे आहेत. मी तुम्हाला सहा मंत्र जे सांगितले ते सहा मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत आणि नैवेद्य स्वामी समर्थांना दाखवायचं आहे. आणि हे जे सहा मंत्र म्हणत असतील तेव्हा आपल्या हातामध्ये एक तुळशीचं पान पाहिजे आणि ते झाल्यानंतर तुम्हाला तुळशीच्या तुळशीच्या पानाने पाण्याच्या ग्लासमध्ये बुडवून ते स्वामींचा जो आपण नैवेद्याचं ताट केलेलं असेल त्याच्या भोवती शिंपडून आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. हे तुम्ही जर सकाळी संध्याकाळी केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, सुख समृद्धी सगळं तुमच्या आयुष्यामध्ये येईल आणि तुमचं आणि स्वामींचं एक छान नातं नक्कीच तयार होईल. आता ही कृती रोज सकाळी आणि संध्याकाळी केल्याने घरामध्ये नक्कीच तुमच्या मी सांगितलं की शांती, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहतं, अन्न पवित्र बनतं, मन प्रसन्न होतं आणि स्वामींचा आशीर्वाद घरात दररोज उतरतो. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, जर तुम्हालाही दररोज स्वामींशी जोडलेलं राहायचं असेल तर हे नै ही नैवेद्य प्रक्रिया आपल्या जीवनाचा भाग बनवा. जिथे स्वामींचं नाम घेतलं जातं ना तिथे सर्व अडथळे दूर होतात. सर्व जे काही मनामध्ये आपल्या चाललेलं असेल त्या शक्ती सगळे नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या सगळ्या दूर होतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच जर आवडला असेल, मनापासून आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भक्तिमय व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत सर्वजण आनंदी राहा, खुश राहा, सुखात समाधानात राहा. धन्यवाद.